तिसरी एक महत्त्वाची मागणी जी सातत्याने या ठिकाणी येत होती की वर्ग क ची पदं देखील एम पी एस सीच्या माध्यमातून भरली गेली पाहिजे. मागच्या कॅबिनेटला त्याचाही निर्णय हा राज्य सरकारने घेतलाय आणि टप्प्याटप्प्याने वर्ग क ची सगळी पदं ही एम पी एस सीला वर्ग करण्यात येणार आहेत. त्यामुळे ती पदं देखील एम पी एस सीच्या माध्यमातून या ठिकाणी भरण्यात येतील. मला असं वाटतं की तरुणाई दोन वर्षाच्या का निश्चितपणे याच अधिवेशनामध्ये तो कायदा मांडण्यात येणार आहे. विविध संघटनांची देखील आम्ही चर्चा केलेली आहे, काही विद्यार्थी संघटनांची देखील आम्ही चर्चा केलेली आहे आणि त्यामुळे याच अधिवेशनात तो कायदा आम्ही मांडणार आहोत.
सर, तीन नवीन कायदे आजपासून सुरू झालेले आहेत, तुम्ही कसं बघता या सगळ्या?
ते नवीन कायदे सुरू झालेले आहेत. मी माननीय देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी आणि देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो, कारण ब्रिटिशांनी केलेले कायदे इतके वर्ष आपण वा-, त्या ठिकाणी वापरत होतो. ब्रिटिशांनी कायदे करताना जनतेची सेवा करण्याच्या उद्देशाने कायदे केले नव्हते, भारतीयांवर राज्य करण्याकरता, त्यांना सब्जेक्ट म्हणून वापरण्याकरता, त्यांच्यावर त्या ठिकाणी आपलं राज्य चाललं पाहिजे या हेतूने या कायद्यांच्या तरतुदी केल्या होत्या. पण भारताच्या संसदेने नवीन कायदे पास केले आणि ते कायदे आजपासून लागू झालेले आहेत. निश्चितपणे मी याचं स्वागत करतो. अर्थातच कायदे आज लागू झाले आहेत तर काही काळ ते सेटल होण्याकरता देखील लागतील, कारण आता तरतुदी बदललेल्या आहेत, अ, त्याचे क्रमांक बदललेले आहेत.